Siddharth ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संचलित D S BOYS च्या वतीने सालाबादप्रमाणे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवाला अभिवादन करण्यासाठी सोलापूरहून चैत्यभूमीला जाणाऱ्या अनुयायांसाठी D S BOYS च्या वतीने जेवण व पाणी बॉटल वाटप करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे संस्थापक दादासाहेब सर्वगोड, उत्सव अध्यक्ष कैलास कोळी, प्रसाद चौरे आदी प्रमुख उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विजय शिवशरण, विनोद कांबळे, शाहरुख मगरुम खाने, रवी राजगुरू, अक्षय कदम, निखिल बनसोडे, बालाजी काळे, झहीर खान, अक्षय बिराजदार, विजय बिराजदार, पप्पू बनसोडे, आकाश शितोळी, पिंटू कांबळे, अजय कांबळे, अभिषेक दुबे, विकी साळुंखे, सुयश धेंडे, कृष्णा उबाळे, अमर उबाळे, रेहान बागवान, आनंद कांबळे व विकी शिवशरण आदी तसेच D S BOYS मित्रपरिवार उपस्थित होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.